शेतकरी मित्रांनो, मी sudhir ghoderao माझ्या शेतीत माझ्या माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे तुरीचं शेत दाखवत आहे, या शेतामध्ये तूर सुयांश सतरा माझी स्वयंसंशोधनातून तयार केलेलं तुरीचं वाण या शेतातूनच मी संशोधन केलं होतं. आणि सुरुवातीला आणि हे शेतामध्ये सर्वात हलकं शेत म्हणायला हरकत नाही. माझ्या सतरा एकरापैकी शेतीपैकी हे सर्वात हलक्या प्रतीचं शेत मी आठ वर्षापूर्वी घेतलेलं हे शेत. या शेतामध्ये सुरुवातीला शेत घेण्याच्या पूर्वी माझ्या शेताजवळ शेत असल्यामुळे माझ्या शेताचं पूर्ण जन्मकुंडलीच मला माहीत होती. आणि हे शेत मित्रांनो, या शेतामध्ये दोन एकरापैकी एक ते दीड एकरामध्ये तूर राहायची. आणि सांगण्याचा एवढा उद्देश की या शेतामध्ये फक्त एक ते दीड कट्टे तूर व्हायची. आज मी लहानपणापासून मी बघत आहे हे शेत, कारण हे शेत म्हणजे ह्या शेतामध्ये ढोरांना चारासुद्धा होत नव्हता. अशा प्रकारचं हे पानबसंचं रेताळ शेत असलेलं. आणि मी आणि मी सुरुवातीला दोन तीन वर्ष मी एक वर्ष दोन तीन वर्ष चना लावला. एक सुरुवातीला घेतल्याबरोबर एक वर्ष गहू लावला, तर या शेतामध्ये गहू घेतला दोन, मग परत दोन तीन वर्षांनी दोन तीन वर्ष चना घेतला. चना ह्या शेतामध्ये वीस ते पंचवीस कट्टे व्हायचा. पण शेतकरी मित्रांनो, आता त्याच्यानंतर मी जे तूर घेत आहे आणि ह्या शेतामधले जे पोटिशे आहे, या शेतामध्ये आजही तीन ते चार फुटाच्यावर तूर वाढत नाही. आणि माझ्या शेतातली तूर पाहू शकता मित्रांनो, मी प्रत्यक्षरित्या लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा व्हिडिओ बनवत आहे. ह्या शेतामध्ये एक कण पण शेणखताचा नाही मित्रांनो, हे मी आवर्जून सांगू इच्छितो. फक्त शेती करण्याची पद्धत आणि दर्जेदार बियाणं हे माझं, आणि अशा प्रकारचं हे माझं बियाणं आणि खत वगैरे काहीच नाही. काय फक्त मी एकदा टोकन यंत्राने बेट पाडून तूर लावली आणि त्याच्यानंतर <clears throat> आता दिवाळीच्या नंतर दिवाळीच्या पूर्वी फक्त पंचवीस किलो या तुरीला खत दिलं, ते पण वीस वीस झिरो तेरा, ते पण टोकन यंत्राने. आणि टोकन यंत्राने तूर लावलेली आहे. अडीच ते सव्वा दोन किलो तूर पडली असेल. मित्रांनो, हे सांगू इच्छितो की ही तूर बघू शकता किती फूट वाढलेली आहे, म्हणजे दहा ते अकरा फूट वाढलेली तूर कशा प्रकारची या हलक्या शेतामध्ये मी आणलेली आहे. आणि मी आपल्याला आनंदाने सांगू इच्छितो की शेत कुठले असो, मात्र सुयांश सतरा तूर ही कुठल्याही शेतात याच प्रकारची येते, यात दुमत नाही. शेतकरी मित्रांनो, आणि ह्या या शेतामध्ये सुरुवातीला शेत घेण्याच्या पूर्वी एक ते दीड कट्टे फक्त मतलब दीड क्विंटल ते दोन क्विंटल तूर व्हायची. आज ह्या शेतामध्ये पंचवीस क्विंटलच्या वर तूर मी दरवर्षी घेत आहे. अजून काय घ्यायला पाहिजे? आणि म्हणून मी हा हिडो म्हणून मी हे माझं शेत सर्वात हलक्या प्रतीचं हे शेत याच्यासाठी सांगतो. दर दरवर्षीची तूर याच प्रकारची असते आणि दरवर्षी मी हा हिडोस बनवत असतो ह्या शेतामधला. आपण पाहू शकता ह्या शेतामध्ये दोन एकरामध्ये हे शेत आहे आणि दोन एकरामध्ये लावलेली दहा फूटमध्ये बाय अर्धा फूटमध्ये लावलेली तूर सुयांश सतरा स्वयंसंशोधित असणारं वाण. आणि ह्या शेताचा एक मेन उद्देश म्हणजे या शेतामध्ये मध्येमध्ये एक झाड आहे वाढलेलं, ते आता यावर्षी वाढलेलं आहे, ते सौंदर्यचं झाड आहे. आणि दरवर्षी मी हा व्हिडिओ मी आवर्जून सांगू इच्छितो की ह्या शेतामध्ये एक मधामध्ये झाड आहे होतं, ते आता वाढलेलं आहे सौंदर्यचं, ते पाहू शकता मधातलं झाड. आणि इकडून अर्ध मध मध्यभागी असलेलं ते शेत झाड आणि त्या शेतामधला मी व्हिडिओ बनवत आहे. बघू शकता सत्तावीस डिसेंबर रोजी असलेली तूर कशा प्रकारे भरगच्च फुलं अवस्थेमध्ये आहे आणि कळी अवस्थेमध्ये पण आहे. सहा डिसेंबरला केलेली पहिली फवारणी ट्रॅक्टरद्वारे, कारण सहा डिसेंबर रोजी ह्या तुरीला काहीच फुल वगैरे काहीच नव्हतं, हिरवीगच्च होती. आणि त्याच्यानंतर एक फवारणी केली, ते पण ट्रॅक्टरनेच केली. आणि ट्रॅक्टरने ते कामं असल्यामुळे ट्रॅक्टरने सर्व शेतामध्ये तुरीची फवारणी केली. आणि आता दुसरी फवारणी याला उद्या परवा करणार आहे. सहा डिसेंबर सत्तावीस म्हणजे पंधरा वीस दिवसाच्या वर झालेले आहे. आणि माझं जे फॉर्म्युले असतात ते दर्जेदार औषध असल्यामुळे रिझल्ट खूप चांगला आहे. अजून एकही पण अळी नाही, पाहू शकता प्रत्येक फुलावर एक पण अळी नाही. प्रत्येक फुलांचं कन्व्हर्ट हे शेंगेमध्ये होत आहे, कारण औषधच एवढे टाकतो एका फवारणीमध्ये, त्याच्यामुळे खूप चांगला रिझल्ट मला मिळत असते. आणि आपण बघू शकता आज वीस दिवस झालेले आहे, जवळपास वीस एकवीस दिवस झालेले आहे. आणि अशा प्रकारची ही तूर शेंगा कन्वर्ट होत आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स औषधने दिलेला आहे. आणि कुठे तर कुठे शेंगा पण झालेल्या आहे, बघू शकता शेंगा पण आहे आणि चांगल्या प्रकारचा फूल तर भरपूर आहे. आणि अशा प्रकारची तूर सुयांश सतरा प्रत्येक फवारण्यापासून पंधरा दिवसाच्या अंतराने मी फवारणी करत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये मी काय मारलेलं होतं, तर याच्यामध्ये मारलेलं होतं इमिमॅक्टिन बेंजोइट दहा ग्रॅम, एक पी जी आर टाकलं होतं आणि त्याच्यामध्ये वीस ग्रॅम झिंक टाकलं होतं. बस एवढीच फवारणी, एवढ्याच फवारणीवर ही आलेली तूर आणि एक बुरशीनाशक घेतलेलं होतं.
एवढेच हे दोन चार प्रकार चार पाच प्रकारचे औषधी यामध्ये टाकलेल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये एक माझा एक स्वयं फॉर्म्युला बनलेला फुल फुटण्यासाठी तो पण मी टाकलेला होता. आणि अशा प्रकारची ही तूर दाखवल्याप्रमाणे आलेली आहे. आणि आता दुसरी फवारणी या अवस्थेमध्ये कोणती करायची हे मी आपणास सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये आता मी याच्यामध्ये घेणार आहे काही श प्रत्येक शेतामध्ये फवारणी माझी वेगवेगळी असते, हे पण तेवढंच लक्षात असू द्या. कारण या शेतामध्ये हे अवस्था असताना या शेतामध्ये कुठली औषधं पाहिजे, कुठल्या शेतामध्ये कुठले औषध पाहिजे, शेत पाहून औषध असते आणि एक औषध तर शेत पाहून असते, बाकीचे तर से सेम असते. आणि यामध्ये आता मी घेणार आहे एंडोस्का कार्ब वीस मिली आणि एक फंगीसाईड आणि एक पी जी आर आणि बोरॅन वीस ग्रॅम प्रतिपंपामध्ये याप्रमाणे मी फवारणी आणि एक माझा स्वयंभू असलेला फॉर्म्युला तो मी याच्यात टाकणार आहे. आणि अशा प्रकारची आणि सोबत एक सांगण्याचं विसरलं, याच्यामध्ये एक जे माझा स्वयं बनलेला अजून परत दुसरा एक फॉर्म्युला जो डुकरं आणि रुई जंगली जनावरे माकडे ह्या जंगली जनावर जो प्राद उपद्रव करतात आणि त्याच्यासाठी एक फॉर्म्युला मी टाकत आहे आणि टाकणार आहे. आणि या शेवटल्या फवारणीमध्ये टाकलं की सध्याचं एक पण नुकसान नाही माझ्या शेतामध्ये, कुठे तार नाही, मी दाखवू शकतो धुऱ्यापर्यंत माझी शेती आणि कुठे तार पण नाही, कुठेच काही नाही आणि कुठेच एक झाड पण मोडलं नाही. गावात प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या तुरी मोडत आहे आणि लोक आपलं नुकसान यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपापलं नुकसान दाखवत आहे. पण माझं शेतकरी मित्रांनो, पाच सहा शेतामध्ये जे नदीकाठी शेत आहे, गावाच्या जवळ आहे, तीन शिवारीमध्ये असलेली शेती आणि कुठेच माझ्या शेतामध्ये डुकराचा अजिबात उपद्रव नाही, हे मी आपणास आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. शेतकरी मित्रांनो, ज्यांना रोई डुकरांचा त्रास असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधून आपले पीक डुकरा रोईपासून वाचू शकता. त्याच्यासाठी माझा संपर्क क्रमांक पंच्याण्णव एकशे पंच्याऐंशी एकोणसत्तर सहाशे चौदा. परत ऐका, पंच्याण्णव nine five one eight five six nine six one four. परत दुसरा मोबाईल क्रमांक nine four two three four five double six seven six या क्रमांकावर माझ्याशी संपर्क साधून आपले डुकरं रोई यापासून आपले पीक वाचवू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जे नवीन शेतकरी असणार असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, माझी माहिती अपडेट मिळत राहील. आणि आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांचं पण उत्पादन वाढेल, त्यांना पण जंगली जनावरांपासून असलेला त्रास मुक्त होईल. धन्यवाद.